नमस्कार. लाडकी बहीण योजना Finally लाडक्या बहिणीची प्रतीक्षा संपलेली आहे आणि आता Finally मुख्यमंत्री जाहीर झालेले आहेत. मुख्यमंत्री पदावर विराजमान कोण होणार हे सुद्धा आता जाहीर झालेले आहे आणि आता प्रसार माध्यमाच्या द्वारे आपल्याला हे समजलेले आहे. तर आता देवेंद्रजी फडणवीस हे मुख्यमंत्री होणार आहे महाराष्ट्राचे, हे आता प्रसार माध्यमातून हे जाहीर करण्यात आलेले आहे. आणि उपमुख्यमंत्री कोण, तर एकनाथरावजी शिंदे आणि अजितदादा पवार हे उपमुख्यमंत्री होणार आहे असे प्रसार माध्यमातून कळत आहे. हे अत्यंत इम्पॉर्टंट अपडेट आहे आणि लाडकी बहीण योजनाचं आता तुम्हाला संपली, तुमची आता वाट बघण्याची तुमची वेळ संपलेली आहे. आता काळजी करण्याची वेळ संपलेली आहे, कारण की लाडक्या बहिणी ह्या जवळजवळ एक महिना झाले वाट बघत आहेत. तर आता तुमची प्रतीक्षा ही आता संपलेली आहे. Don't worry.